हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज खूप महत्त्वाचा विषयाबद्दल बोलूया, ए I. ए आयचे नावानं सगळ्यांना आता भीती वाटायला लागली आहे. लोक म्हणायला लागली, ए आयमुळे नोकऱ्या जायला लागल्यात. टी सी एसनं बारा हजार कर्मचारी कापले, ओरेकलनं अमुक कापले, इन्फोसिसनं अमुक केलं, आता सगळ्यांच्या नोकऱ्या जाणार म्हणून असं भीती घालायला लागलेत सगळे. हे ए आय काय आहे आणि हे खरंच आपल्या सगळ्यांच्या नोकऱ्या घालवणार का, ह्याच्याबद्दल थोडंसं अगदी साधे भाषेत प्रत्येकाला समजण्यासारखं सांगणार आहे. ए आय म्हणजे artficialintelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे मानवानं निर्मिती केलेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, हे ए आय कुठली कामं करणार? ते सगळी कामं करणार का ए आय? नाही आहे. ए आय एक असिस्टंट म्हणून काम करणार, क्लेरिकल कामं करतील. हां, त्यामुळे नो डाऊट कुठल्या नोकऱ्या जातील, क्लेरिकल टाईपच्या, असिस्टंट टाईपच्या ह्या नोकऱ्या जातील. इन शॉर्ट, हां, कॉपी अँड पेस्ट हे जाईल, ह्याची गरज उरणार नाही. का म्हणजे मशीन आफ्टर ऑल आपल्यापेक्षा खूप फास्ट आणि परफेक्ट काम करणार आहे, हे काही दुमत नाही आहे. त्यामुळे कुठल्या टाईपच्या नोकऱ्या जाणार? क्लेरिकल टाईपच्या, म्हणजे डाटा गोळा करणं, अमुक हे काढा, तमुक एवढं काढा, हां, असलं नाहीसं होणार. आज आता आपण आउटसोर्सिंग करतो, कॉल सेंटर्समधलं काम म्हणा, हे सगळं नो डाऊट कमी होईल. मॅन्युअल रिपिटेटिव्ह वर्क हे सगळं कमी होणार, लक्षात ठेवा. मॅन्युअल आउटसोर्सिंग, रिपिटेटिव्ह वर्क हे सगळं ए आय करणार.
मग ए आय काय करणार नाही आहे? क्रिएटिव्हिटी ही शेवटी माणसाकडेच आहे. त्यामुळे क्रिएटिव्हिटी नवीन करायला माणूस पाहिजे, तिथे आपलं ए आय करणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, knowledge is the biggest power. ज्ञान आहे का नाही, हे खूप मोठं पवर आहे. आणि हे पवर आपण आता ए आय कोण निर्माण केला? माणसानंच निर्माण केला. मग हे बून होईल का, बबल होईल का, हे सगळे आपण विचार करायला पाहिजे. आज आता एवढ्या नोकऱ्या गेल्या म्हणतो, त्या नोकऱ्या गेल्या तरी आणि कुठल्या तरी नवीन नोकऱ्या निर्माण होणार आहेत हे नक्की. आणि आतापर्यंत काय झाले म्हणजे आपण का नाही, नोकरी लागली, एवढ्या केला, झालं, पगार मिळते मला बास. आपण कधी आपलं ज्ञान वाढवण्याकडे लक्ष देत नाही. आपलं विजन आपण जास्त मोठं करत नाही. आउटसोर्सिंगमधनं ओके, अमेरिकेतलं काम घेतलं, कंपनीला शंभर डॉलर मिळाले, इथे तर काम करून घेणारे हे माणसाला पाच डॉलर दिले, काम झालं. असं करून हे जे काम कुठे चालू होतं ती कामं आता खतम होणार. म्हणजे काय, तिथे मशीन कमी वेळात जास्त काम करते, मग आपल्याला पैसे देऊन कोण करेल? आतापर्यंत आउटसोर्सिंगची कामं आपल्या इंडियन कंपन्यांना मिळत होती. ती कुठली कामं होती? असलीच होती. त्यांची माणसं एवढे कमीला कामं करायला तयार नव्हते, म्हणून ते इथे देत होते. आपल्याकडे आपण ती कामं करत होतो आणि देत होतो. आता ही कामं बंद होणार. पण एक लक्षात ठेवा, जिथे क्रिएटिव्हिटी आहे, जिथे नवीन काही आहे, ते फील्ड कायम ओपन राहणार आहे. आणि moreover it with the help of A I आपण आपलं कामसुद्धा खूप वाढवू शकतो, खूप उंचीवर नेऊ शकतो. त्यामुळे आता ह्याच्या पुढे नुसतं कॉपी अँड पेस्ट करणं प्रत्येकानं बंद करायला पाहिजे.
क्रिएटिव्हिटी, नवीन काहीतरी शिकायला पाहिजे. अहो, साधे साधे गोष्टीत सुद्धा तुम्हाला कुठून कुठे पोचता येईल. पूर्वी पण मी सांगितलेलंच, आजही सांगते तर एक्झाम्पल म्हणजे साधे लोकांनाही समजते म्हणून. फॉर एक्झाम्पल टेलरिंग, नवीन नवीन टाईपचं चालू करणं आणि अनएंडिंग. हे असं आहे का, कपडे आज शिवला, आजचं फॅशन झालं, संपलं, पुढे कपडे शिवून लागणार नाही. हे कायमचं हवी असलेली गोष्ट आहे. आणि काळ बदलतो तसं फॅशन किंवा नवीन नवीन तुम्ही आणता ते लोकांना आवडते. म्हणजे ह्या इंडस्ट्रीला इथे ए आय तुम्हाला काही हे करू शकणार का नाही. It can work as your assistant, पण इथे मेन लीडर तुम्हीच असणार आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आपल्याकडे आपलं मध्यमवर्गीय आपण काय म्हणतो, कपडे शिवणं म्हणजे काय शिंप्याचं काम असं आपण हे करतो. नाही, आज मनीष मल्होत्रा किंवा त्याच्यासारखं काम करणारे डिझायनर्स कुठून कुठे पोचलेत हा आपण विचार करतो का? त्यामुळे कुठलंही काम कमीच नाही. ते तुम्ही नाविन्य नवीन काही हे केलात का नाही, लोकांना आवडते. कुकिंग इंडस्ट्री, तुम्ही काही बनवायला मशीन वापरू शकता. आता मोदक तयार करायला तुम्ही मशीन वापरू शकता, पण त्याचं मेन सारण म्हणा, बाकीचं सगळं करायला तिथे माणसाची गरज आहे का नाही? आणि उत्तम असलेला कायम डिमांड आहे. नुकताच आम्ही परवा शनिवारी ठाण्याला गेलो होतो, एका पुस्तक प्रदर्शनाला गेलो होतो. परत येताना बघितलं एका हॉटेल समोर जवळजवळ एक किलोमीटर लांबीची लाईन रात्रीचे जेवायला जेवणासाठी थांबलेली होती. का हे? त्याची क्वालिटी उत्तम असणार आहे म्हणून तर एवढी लोक तासभर थांबून तरी तिथेच जेवण करून यायचं म्हणून येतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, A I will work as our assistant. आपण त्याला आपला असिस्टंट म्हणून जी आपली कामं फास्ट करू शकतो ती करायला वापरू शकतो, पण मेन क्रिएटिव्हिटी लागते तिथे. It can't replace it. त्यामुळे क्रिएटिव्हिटीचे कामाला कायम डिमांड असणारच आहे. त्यामुळे घाबरू नका कोणी. ए आय तुमच्या नोकऱ्या घेऊन जाणार नाही. नवीन नोकऱ्या निर्माण होतील, पण त्याला आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला काहीतरी नवीन शिकावं लागेल. नाही तर आत्तापर्यंत काय आहे, शिक्षण लागलो आपण, नोकरीला लागलो, जे आपण शिक्षण घेताना शिकत होतो किंवा शिकलो होतो त्याच्यावरच आयुष्य जायचं. पण आत्ता हे पुढचं टेक्नॉलॉजीचे काळात असं नाही. कायम म्हणतात तसं माणूस अगदी मरेपर्यंत विद्यार्थी असतो, शिकत राहावं लागते. त्यामुळे तुम्हाला पुढे जायचं असलं तर तुम्हाला कायम अपडेट होत जावं लागणार आहे. त्यामुळे कोणी काही भीती घातली तरी बिलकुल भीती बाळगू नका. मी म्हटल्यासारखं ठराविक नोकऱ्या जातील, पण नवीन नोकऱ्या निर्माण होतील. मग तुम्ही आता काय करायला पाहिजे? तुम्ही तुमचे जे काही आहे तर डेव्हलप करायला पाहिजे, व्हॅल्यू ॲड करायला पाहिजे स्वतःला. क्रिएटिव्हिटी असली की ती क्रिएटिव्हिटी मी कशी आणि पुढे नेऊ शकतो ह्याचे विचार करा. त्यामुळे बिलकुल घाबरू नका. मला माहीत आहे कितीतरी लोक घाबरवतात, आता काही ए आय आलं, नोकऱ्या गेल्या. अहो, कुठल्या टाईपच्या नोकऱ्या जातील बघा, कुठल्या नोकऱ्या नवीन निर्माण होतील बघा. आणि त्यामुळे बिलकुल घाबरू नका. फक्त मात्र स्वतःला व्हॅल्यू ॲड करा, नवीन नवीन ज्ञान मिळवत जावा, शिकत जावा, नवीन स्किल्स शिकत जावा. तुमची नीड, तुमची कायम ह्या जगाला गरज आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.